भाऊ नमस्कार नमस्कार आपण मागील हप्त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा या पक्षात प्रवेश केलेला असू अजितदादानी तुम्हाला पक्ष पक्षामध्ये घेत असताना काही गोष्टी तुमच्याशी त्यांचं नातं त्यांनी दाखवलेलं आहे की जुनं सहकार्य आपल्यामध्ये आलं त्यांना निश्चित आनंद झाला तुम्हाला काय वाटतं पक्ष वाढीच्या संदर्भात आणि पक्षासंदर्भात तुमची ध्येय धोरणं काय आहेत सध्याला खर तर काम करणारा नेता म्हणून दादाजी जे राज्यभर प्रतिमा आहे मी जेव्हा राजकारणी सुरुवात केली तेव्हा मी वसुंधरा पाटलांना पाहिलं आणि राज्यवादी वसुंधराव पाटील त्यांच्याकडे कोणी दहा धर्मपक्ष कोणी ते पाहत नव्हते त्यांच्याकडे निवेदन केल्यानंतर त्या माणसाने निवेदन त्या कागदाचा माणूस वाचून त्या माणसाचं काम कसं होईल ते काम मार्ग लागलं पाहिजे या भूमिकेत वसं काम केलं त्यांच्यात पावलावर पाऊल ठेवून आजी दादा दा, खुणे खुणे दें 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 या राज्यामध्ये कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा कुठल्या पक्षाचा कोणी गेलं हे माझं काम आहे हे काम करायला विनंती केल्यानंतर ते काम कस मार्ग लागेल याकरता प्रयत्न करणार हा नेता आहे आणि त्यांचे माझे जवळपास नव्वद सालापासून जे स्नेह संबंध आहे आणि असं असताना काम करणाऱ्या माणसं त्या ठिकाणी सगळ्याला आवडतो मी देखील का काम केले त्यामुळं परत समोर येऊन या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक कसा वाढ वाढवला पाहिजे अधिकची कामं कशी केली पाहिजे या भूमिकेत आम्ही सगळेच जवळ जुने एकत्र येऊन पक्ष आपण चांगल्या प्रकारे वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे त्याकरता मी दादाच्या नेतृत्व ठेवून पुन्हा एकदा यायचा निर्णय घेतलाय ही माझ्या गोष्टी निश्चित आनंदाची बाबी पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला काही जिम्मेदारी देण्यात आलेली आहे का किंवा आता ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत महानगरपालिका आहेत नगरपालिका आहेत पंचायत समिती जिल्हा परिषद आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अशी कोणती मोठी जबाबदारी दादांनी दिली आहे का आम्ही सगळ्या जिल्ह्यामध्ये दादांच्या नेतृत्वानी या जिल्ह्यामध्ये सगळ्या सहकारी संस्था आहेत पुणे जिल्हा सहकारी बँक असेल दूध संघ असेल विविध प्रकारचे विविध ठिकाणचे साखर कारखाने आहेत या सगळ्या संस्था दादांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात काम करतात आणि पुणे जिल्हा परिषद राज्यामध्ये सगळ्यात चांगले मोठी काम कर जिल्हा परिषद त्र्याहत्तर जागा आहेत जिल्हा परिषदच्या आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे निरोधकपणे कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वभाव मला अजिदांच्या नेतृत्वाखाली जबाबदारी सांगतो या दिवशी प्रवेश करता मी सांगितलं त्रेचाळीसच्या शेचाळीस जागा त्या जागा अजितदाच्या नेतृत्वाखाली येतील त्र्याहत्तर जागा आहेत मी सांगत सगळ्या जागा त्रे परंतु कमीत कमी त्रेचाळीस ते शेचाळीस जागा येतील कदाचित त्यापेक्षा जास्त जागा येतील पण दादाच्या नेतृत्वानी निश्चित मध्ये राष्ट्रवादी पक्षाला स्पष्टपणे बहुमत या जिल्ह्यामध्ये मिळेल का तर का, काम करण्यात आहे अनेक कामं त्यांनी केली पुणे जिल्हा बदलतोय हे कशामुळं अनेक मोठी विकासाची कामं प्रयत्न दादांचा आहे अधिक त्यांनी ते देऊन त्या माणसाला त्या तालुक्याला अधिकची मदत दादा करतात याची जाग या जिल्ह्याचे सर्व शेतकरी बांधवांना आहे त्याचा परिणाम आगामी जिल्हा परिषद हे निर्वेदपणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आलेशिवाय राहणार नाही त्याकरता ना ना आम्ही असंख्य कार्यकर्ते रात्र दिवस करू स्थानिक स्वराज्य संस्थांचा तुम्ही विषय घेतलाय जी जिल्हा परिषद आहे तुम्ही माजी अध्यक्ष पुणे जिल्हा परिषदेचे होता आ, ह्या ज्या निवडणुका आहेत यामध्ये तुम्ही महायुतीच्या माध्यमातून तुमचे जास्त सोर्सेस राहणार आहेत का पक्षाच्या माध्यमातून जास्त सोर्सेस राहणार आहेत नाही कदाचित आता आपण आयुक्त प्रत्येक जण स्वभावावरती लढवतील काही ठिकाणी आवश्यक असतं होईल परंतु या जिल्ह्यामध्ये कार्यकर्ता मला वाटतंय या निवडणुका आम्ही स्वभावावरती लढू आणि हो। ते जिंकू शेवटी नेतृत्व घाल त्याच पद्धती आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत परंतु दादा इतके काम करतात आम्ही देखील त्या ठिकाणी आधी इथं काम कसं करता येईल नेतृत्व ताकदीचा तात्काळ उपयोग सर्वसामान्य माणसाला झाला पाहिजे या भूमिकेचं काम करून ते जबाबदारी देतील मग नगरपालिका असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल या सगळ्या ठिकाणी कोणी जिल्ह्यात तर त्या ठिकाणी दादांचा घालता जिल्हा आहे म्हणून सगळ्या कार्यक्रमाची जबाबदारी आहे दादा ताकद देणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे या निवडणुकीत ज्या ज्या निवडणुका येतील त्या निवडणुका रात्रीचा दिवस करू आम्ही सगळे काम करू दादा खांद्या खांद्या मागे भक्कम उभं राहू तुम्ही बोलल्याप्रमाणे कदाचित आजी दादांचा एक निर्णय दिसतोय ठाम की स्वबळावर तर स्वबळावर किंवा महायुतीच्या माध्यमातून जर हे इलेक्शन झालंय निवडणूक झाली तर याच्यामध्ये आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा काय रोल राहणार आहे कारण जर ह्या ज्या निवडणुका आहेत फार महत्वाच्या डेफिनेट निवडणुका आहेत राज्यामधल्या आणि त्या निवडणुकीमध्ये जर तुमची असाइनमेंट तुटली किंवा तुम्ही स्वबळावर तो विषय घेता तर नक्कीच याच्यामध्ये काहीतरी मोठं घडण्याची शक्यता असं तुम्हाला वाटतंय का या निवडणुका या कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत पक्षाचे कार्यकर्ते रात्री दिवस करून काम करतात नगरपालिका हद्दीमध्ये त्या ठिकाणी काम होतंय जिल्हा परिषदेच्या परिषदे काम होतं किंवा मानव त्या कार्यकर्ते निवडणूक असल्यामुळं त्या निवडणुका आनंद साधारण तो कार्यकर्ता पक्षाचा का नाही ज्या कार्यकर्ते पक्ष उभा आहे अशा कार्यकर्त्या करता अधिक वेळ देऊन त्याला निवडणूक त्याला मदत करणं हे पक्षाचे नेत्यांचं देखील काम आहे आणि नेते ताकद देतातच परंतु ही कार्यकर्ते निवडणूक असल्यामुळे त्या कार्यकर्त्या मदत करणं अधिक मदत देतात त्या ठिकाणी करून अधिकच्या अधिक कसे कार्यकर्ते निवडून येतील याकरता आमचा प्रयत्न झाला तुम्हाला या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये दादांनी काय जबाबदारी दिलेली आहे का मोठी तर पक्ष जिजाबतील पक्ष जे सामान्य सांगतील त्या पद्धतीनं मी मला सांगितलं एक कार्यकर्त्याची निवडणूक असते नेत्या सांगितल्यानंतर त्या तालुक्याचा त्या नगरपालिक लक्ष घाला या महामार्ग लक्ष झालं जे जे पक्ष सांगेल ते जबाबदारी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे पार पाडून त्या कार्यकर्त्याची मदत कशी होईल राष्ट्रवादीच्या अधिक कशा येता येईल अजितदा त्या ठिकाणी ताकद कशी मिळेल याकरता रात्री दिवस आम्ही काम करू नेत्यांचा विश्वास आहे तो विश्वास विश्वासार्थ ठेवून अधिकाधिक जागा कशा राष्ट्रवादीच्या जा पत्रात पडतील कशा निवडून येतील याकरता आम्ही काम करू शेवटी नेत्यांची ताकद घ्यायचं आमच्या कार्यकर्ते आज उभे माझ्या कार्यकर्ते ओळख जी आयडेंटिटी आहे हे आजी मुळे याची मला जाणीव आहे माझ्या जिल्हा परिषद अध्यक्ष दादांनी केलं माझी वसंतदा माझी संस्था जे आज उभी आहे हे किंवा आजी मुळे उभी आहे याची कल्पना आहे आणि असा असताना मला माझ्या पत्नीला जिल्हा परिषद सभापती केलं मी राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष होतो हे सगळ्या जबाबदारी दादांनी माझ्यावरती दिले आहेत आता आता काय मागायचं नाही परंतु नेत्यांचे वैयक्तिक संबंध त्या ठिकाणी चांगले आहेत मी पाहिले नुसतं निरोप दिला तर उलट दादांचा फोन येतो काय काम आहे सार्वजनिक कामं असतात त्या ठिकाणी संबंधित खाते प्रमुख सांगतात हे आमच्या माणसांचं काम आहे आणि अधिकची काम करणं हा नेता या ठिकाणी रात्र त्या दिवस करून पक्ष करता प्रयत्न करतोय म्हणून आमची जबाबदारी आहे तर आमच्या नेता अठरा अठरा तास काम करतोय तर आम्ही त्या ठिकाणी दहा बारा पंधरा तास काम करून पक्ष वाढ करता रात्र त्या दिवस करून त्या ठिकाणी जे सांगतील त्याबद्दल काम करू हा पक्ष त्या ठिकाणी महाराष्ट्राने एकदम कसा येईल आणि उद्याचं त्या ठिकाणी माझं एवढंच मागणं आहे दादा ब्याण्णव सालापासून राज्याच्या मंत्रिमंडळात काम करतात अनेक खाती सांभाळलेली सक्षम माने सक्षम व्यक्ती रात्री दिवस करून काम करतात आणि आम्ही जे आलोय राज्याचं मुख्यमंत्री पद दादा या याकरता त्यामध्ये आमचा खालीचा वाटा राहील दादाची क्षमता आहे आणि दादा खऱ्या अर्थात त्या ठिकाणी तीस पस्तीस वर्ष जर युथ खाती सांभाळतात हा सक्षम माणूस आहे म्हणून त्यांनी मुख्यमंत्री भविष्यात भुसावं यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्ता खाडीचा वाटा असावा त्याकरता आम्ही रात्री दोष करून काम करू धन्यवाद